ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण मिळावे आणि प्रत्येक घरातून नवे डॉक्टर कलाम घडावेत या उद्देशाने आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा परिषद आदर्श केंद्रशाळा कळम कर्जत येथे अत्याधुनिक संगणक प्रयोगशाळा ई लर्निंग क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले या प्रसंगी विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले तसंच प्रयोगशाळा व क्रीडांगणासाठी मोठा निधी मंजूर करण्याची घोषणा करण्यात आली या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मोबाईलपेक्षा संगणकाचा वापर करा ग्रामीण भागातील मुलेच देशाचे भविष्य आहेत आज केंद्र व राज्य शासनाच्या डिजिटल उपक्रमांमुळे गावागावांत दर्जेदार शिक्षण पोहोचत आहे त्याचा लाभ घ्या आणि प्रत्येक घरातून नवा डॉक्टर कलाम घडवा तसेच कळमशाळा डिजिटल शिक्षणाच्या नव्या पर्वात पदार्पण करत आहे तसेच ही रायगड जिल्हा परिषदेची आदर्श केंद्र केंद्रशाळा आहे व भविष्यात राहील असा व्यक्त केला कार्यक्रमात गट शिक्षणाधिकारी अनंत खैरे केंद्र केंद्रप्रमुख माधुरी पाटील मुख्याध्यापक एच के लोहकरे जिल्हा परिषद कमिटी अध्यक्ष रवींद्र बदे विधानसभा संघटक शिवराम बदे माजी सभापती राहुल विषे सरपंच प्रमोद कोंडिलकर यांच्यासह मान्यवर स्थानिक ग्रामस्थ व शिंदेगड शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते कर्जत लाईव्ह सतीश पाटील कळंब